नवी मुंबईतील झोपडपट्टी पुनर्वसन क्षेत्रातील नागरिकांनी आज पत्राद्वारे महापालिकेला तीव्र निवेदन देत प्रशासनाच्या कामकाजावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. निवेदनात सांगण्यात आले आहे की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मानपूर्ण पूर्णाकृती पुतळा नवी मुंबई महापालिकेच्या हद्दीत उभारण्याचे प्रस्ताव अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. जागा उपलब्ध असूनही कामाचा प्रश्न अजूनही मार्गी लागलेला नाही. रहिवाशांनी हे काम तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे. मुख्य मागण्या पुढीलप्रमाणे: डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा तातडीने उभारावा. महापालिकेने आधीच जागा आरक्षित केली आहे, तरीसुद्धा पुतळा उभारणीची प्रक्रिया सुरू झालेली नाही. झोपडपट्टी रहिवासी समितीसह इतर समाजसंस्था हे प्रकरण लवकरात लवकर निकाली काढण्याची मागणी करीत आहेत. झोपडपट्टी पुनर्वसन योजना 2020/2025 मधील अडथळे दूर करावेत. महापालिका MMR क्षेत्रातील विविध विभागांमध्ये प्राधिकरण, MSRDC, railway, महसूल विभाग, पोलीस विभाग, नगर विकास विभाग यांच्या परस्पर विसंगत आदेशांमुळे रहिवाशांना पुनर्वसनाच्या सुविधा अडकल्या आहेत. अनेक कुटुंबांचे नाव लाभ यादीत असूनही त्यांना प्रत्यक्ष लाभ मिळत नाही. ही गोंधळलेली प्रशासकीय प्रक्रिया तातडीने सुधारण्याची मागणी करण्यात आली आहे. महापालिकेच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांची सतत ससेहोलपट. अनेक विभागांकडून वेगवेगळे आदेश मिळत असल्याने झोपडपट्टी रहिवाशांना सरकारी यंत्रणांकडून स्पष्ट मार्गदर्शन मिळत नाही. नागरिकांचे अर्ज, तक्रारी आणि तपासण्या प्रलंबित राहत आहेत. प्रशासनच निर्णय घेत नसेल तर नागरिकांनी कुणाकडे जायचे, असा संतप्त सवाल समितीने उपस्थित केला आहे. पुनर्वसन प्रकल्पातील रस्ते, पाण्याची व्यवस्था आणि मूलभूत सुविधा तातडीने सुरू कराव्यात. निवेदनात म्हटले आहे की, अनेक वस्त्यांमध्ये पिण्याचे पाणी, ड्रेनेज, रस्ते, स्ट्रीटलाईट्स यांची अवस्था अत्यंत खराब आहे. महापालिका कर आकारते, पण सुविधा मिळत नाहीत.